अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण शाहीर आण्णाभाऊ साठे विद्यालय मुखेड या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी शाळेमध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी म्हणजे 98 टक्केच्या पुढे गुण घेऊन विद्यार्थिनी आलेली आहे, ती म्हणजे या ठिकाणी गायत्री गोविंदराव पाटील ही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. गायत्री, आज आपण या ठिकाणी चॅनलवर आहात आणि आपल्याला कसं वाटतं आजचा कार्यक्रम पाहून? पहिल्या
मला खूप आनंद वाटतंय आणि मला असं म्हणजे मी जे काही मला मार्क पडावेत म्हणून जे मी काही कष्ट केले होते त्याचं पण थोडं चांगलं झाल्यासारखं वाटते, ते काहीतरी सार्थक झाल्यासारखं वाटते.
या ठिकाणी आपण आपल्या आई वडिला जे संस्कार असतील त्या संस्कारातून आपण एक तालुका प्लेसच्या आहे, तालुक्याच्या बाजूला आपण खेड्यातले आहेत, तर आपल्याला शाळेत येण्या जाण्यासाठी काय होती व्यवस्था?
नाही, मी चालतच येत गेले माझ्या गावात.
किती किलोमीटर आहे आपलं गाव आहे?
2-2.5
2 ते 2.5 किलोमीटर आहे. असं कधी वाटलं नाही का की आपण खूप चाललो होतो, आपल्याला एखादी मोटरसायकल असायला पाहिजे?
नाही.
आजकाल शहरी भागामध्ये थोडी मुलगी झाली की ट्युशन, शाळा, त्यानंतर तिला गाडी आहे. तर आपल्याला असं कधी वाटलं नाही?
नाही, असं काही नाही.
काय करतात आपले वडील?
शेती करतात.
शेती किती आहे आपल्याला?
शेती 20 एकर आहे.
म्हणजे आपण शेतकऱ्याची मुलगी आहात.
हो.
शेतकऱ्याची मुलगी असून आपण बरेच शेतकरी असे असतात की तुला काय करायचं शिक्षण म्हणतात, शिकायची गरज नाही, आपला खूप शेती आहे, एक मुलगी म्हणजे लग्न झाली की काय तेवढं हे नाही, जाऊ द्या म्हणतात. तर असे कधी वडील म्हणले का तुला?
नाही नाही, माझे वडील मला त्यांची पण इच्छा आहे की मी शिकावे, मला काहीतरी नोकरी लागावी असं. म्हणजे ते मला कधी म्हणले नाहीत की शिकायची काही गरज नाही तुम्हाला, काही म्हणजे शेती वगैरे आहे आपल्याला, काही गरज नाही म्हणून.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, 98 पॉईंटच्या पुढं आपण मार्क घेतलात, तर या ठिकाणी हे जे यश मिळवण्यासाठी आपण कशा प्रकारे अभ्यास केलात?
हे यश मिळवण्यासाठी मी माझे जे शिक्षक आहेत त्यांनी जे मला मार्गदर्शन केले, मी ते मार्गदर्शन प्रत्येक गोष्टी ज्यांनी सांगितले त्यांनी मी ते पालन केले त्याचं, त्याच्यामुळेच मला हे काही यश मिळालेलं आहे. मला चांगले शिक्षक मिळाले त्यामुळे मला हे यश मिळालं असं मी मानते.
या ठिकाणी या ठिकाणी शाहीर आण्णाभाऊ साठे सारखी शाळा आपल्याला लाभली, हे तर आपलं एक नशीब म्हणा किंवा एक आपलं हे म्हणा, परंतु या ठिकाणी जे शिक्षक आहेत ते कोणाला तुम्ही प्राधान्य देणार आहेत?
शिक्षकांमुळेच मला मिळालं. तसं तर सर्व शिक्षकांना मी प्राधान्य देईन, त्यातल्या त्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक, माझे वर्ग शिक्षिका पाटील मॅडम, लांडगे सर, त्यांनी पण मला खूप मदत केली, म्हणजे मी आभार मानेन त्यांचं. तसेच
या ठिकाणी आपण 98% गुण घेतलात, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याने असे गुण घ्यावे याकरता तुम्ही काय सांगणार त्यांना?
त्यांना मी एवढंच सांगेन की शिक्षकांनी जे आपल्याला सांगितले त्याचं योग्य पालन केलं तर आपल्याला यश हे नक्कीच मिळते. शिक्षक हेच असतात, म्हणजे शिक्षकच असतात की ज्यांना आपल्या विद्यार्थ्यांचं चांगलं व्हावंसं वाटतं, म्हणून त्यांचं आपण जे काही सांगतात त्याचं पालन केलंच पाहिजे.
या ठिकाणी आपला पुढे काय होण्याची इच्छा आहे?
मला डॉक्टर होण्याची इच्छा आहे.
खरोखर या ठिकाणी आज ग्रामीण भागातून एक शेतकऱ्याची मुलगी शाहीर आण्णाभाऊ साठे शाळेमध्ये शिक्षण घेऊन आज डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहत आहे. या ठिकाणी एक काळ असा होता की मुलगी म्हणजे चूल आणि मूल एवढीच सीमित होती, परंतु आज मुलगी ही पंतप्रधानापासून ते या ठिकाणी राष्ट्रपती आहे, एवढंच नाही तर अंतराळापर्यंत गेलेली आहे. त्यामध्येच या ठिकाणी आपल्या ठिकाणी या ठिकाणी ग्रामीण भागातली विद्यार्थी गायत्री गोविंदराव पाटील ही देखील आपण पाहत आहात. अशाच प्रकारे या ठिकाणी डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहत आहे. या ठिकाणी तिने आमच्या CM news परिवाराकडून आमच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. तिने अशाच प्रकारे आणखी गुणवंत व्हावा आणि डॉक्टर तिने नक्की होईल की असं मला वाटते. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे कॉलेजचे शाळेचे माध्यमिक उच्च माध्यमिकचे या ठिकाणी हेडमास्तर आपल्यासोबत आहेत, माननीय बालाजी वडले सर, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. सर, या ठिकाणी दरवर्षी तर आपली शाळा उच्चांक घेतेच, 98%च्या पुढे घेते आणि यावर्षी आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय चांगल्या प्रकारे उच्चांक घेऊन या ठिकाणी आज विद्यार्थी आपले प्रथम आलेले आहेत. आज मुखेड शहराचं नाव अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात गाजत आहे. एवढ्यासाठी की या माळरानात असून शहरी भागातले असतील, परंतु या ठिकाणी माळरानातली शाळा शेतकरी वर्ग आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी दारिद्र्य असेल विद्यार्थी, त्यानंतर गरिबीचे विद्यार्थी आहेत, त्यानंतर शेतकऱ्यांचे विद्यार्थी आहेत. ते विद्यार्थी आज 98% मार्क घेऊन आपल्या शाळेतून गुणवंत घेऊन पुढे आले आहेत. तर याबद्दल काय सांगणार आपण?
विशेष म्हणजे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी मधुकररावजी घाटे साहेब, माजी मंत्री, यांनी गोरगरिबांना समोर ठेवून हा ज्ञानाचा वटवृक्ष इथं लावलेला आहे आणि तो अखंडपणे त्या ठिकाणी हे ज्ञानयज्ञ चालू आहे. गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत एवढंच नाही तर यायला जायला त्रास होऊ नये म्हणून साहेबांनी त्या ठिकाणी वसतिगृह चालू केलं आहे. त्या वसतिगृहामध्ये गोरगरिबांची मुलं असतात, उत्तम दर्जाचं त्यांना जेवण असतं आणि संध्याकाळी नाईट स्टडी असते आणि त्याच्यातून गुणवत्ता अगदी वसतिगृहाचा साहेब एक मुलगासुद्धा 90% कारले महेश नावाचा मुलगा घेतलेला आहे आणि त्यांच्यासाठी आमची जी टीम आहे ती सतर्क असते, सजग असते आणि अतिशय आपुलकीने त्यांच्याशी प्रेमाने जवळीकता साधून त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्यामुळे हे यश म्हणजे संस्थेचं आहे, शाळेचं आहे, सर्व कर्मचाऱ्यांचं आहे, पालकांचं आहे असं मी मानतो.
भागातील जे विद्यार्थी असतात त्यांना वेगळी शिकवणी असते, वेगळे क्लासेस असतात शाळेच्या नंतर, परंतु या ठिकाणी आपण ग्रामीण भागात असल्यामुळे मला वाटतं या ठिकाणी शिकवणीचा व क्लासेसचा भाग थोडा कमी आहे. तरी पण या ठिकाणी गायत्रीसारखी म्हणजे एक शेतकऱ्याची मुलगी आज आपल्या शाळेमध्ये 98% मार्क गुण घेतली आहे. विशेष काय आपण त्यासाठी परिश्रम घेतला?
विशेष म्हणजे मी पहिली गोष्ट सांगतो साहेब, गेल्या वर्षी नववीमध्ये असताना एक दोन मुलींचं भांडण झालं. वस्तुस्थिती सांगतो कॅमेऱ्यापुढे.
पण त्या दोन मुलींना मी समुपदेशन केलं, दोन्ही मुली ऐकल्या, पण जास्तीत जास्त गायत्री ऐकली. आणि गेल्या वर्षी मी विश्वास व्यक्त केला होता, बॉन्ड पेपरवर मी लिहून द्यायला तयार होतो की त्या ठिकाणी पुढच्या वर्षीची पहिली मानकरी गायत्री गोविंदराव पाटील राहील आणि तिने माझा विश्वास सार्थ करून दाखवला. हे मला अभिमानाची गोष्ट आहे, संस्थेसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
या ठिकाणी आज गायत्री आपल्या शाळेमध्ये 98% 98%च्या पुढं मार्क घेऊन यशस्वी झाली. तशाच प्रमाणे आणखी या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी यशस्वी व्हावे याकरता आपले काय परिश्रम आहेत किंवा काय पुढची प्रक्रिया आहे?
आम्ही उन्हाळ्यामध्ये जादा तासिकेचं आयोजन केलं होतं. आता पुन्हा या ठिकाणी एक 15 जुलैपासून ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लगेच आम्ही सकाळी 7पासून 9पर्यंत जादा तासिका घेत असतो आणि दर शनिवारी आम्ही आठवडी चाचणी घेत असतो आणि छोटे छोटे सगळे चुका त्यांच्या लक्षात आणून देत असतो. म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे, म्हणजे छोट्या चुका त्यांच्या लक्षात आणून देत ते मोठी चूक करणार नाहीत. म्हणजे सुरुवातीपासूनच एक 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 धड्यावर आम्ही त्या ठिकाणी काय करत असतो, पेपर घेऊन त्या ठिकाणी त्यांचा पाया पक्का करत असतो आणि हेच त्यांच्या यशाचं गमक आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी झालं आज यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा आपण गुण गौरव या ठिकाणी केलात, अतिशय चांगला त्या ठिकाणी सत्कार देखील केलात. परंतु या ठिकाणी जे आपले पालक आहेत, जे या ठिकाणी कार्यक्रमाला आले नाहीत किंवा जे पहिलीपासून ते आपल्या दहावीपर्यंत विद्यार्थी असतील, त्यांना काय मार्गदर्शन करणार की त्यांनी आपल्याला आजच्या कार्यक्रमाचा त्यांनी लाभ घ्यावा?
आता हे गुणवंत आहेत, यशवंत आहेत, हे नीतिवंत व्हावं, चारित्र्यवंत व्हावं हेच त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांच्यामध्ये जबरदस्त एक ऊर्जा आहे, शक्ती आहे आणि फक्त त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं, सकारात्मक विचार त्यांनी केला तर नक्कीच त्या ठिकाणी यशाचं त्या ठिकाणी हिमालय गाठतील किंवा माउंट एव्हरेस्ट गाठतील, हा विश्वास मी व्यक्त करतो.
या ठिकाणी सोहळा आनंदाचा, गौरव गुणवंताचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी शाळेचे संचालक तथा सर्वसर्वा माननीय श्री माजी आमदार माननीय अविनाशजी घाटे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत. सर, या ठिकाणी आपल्या शाळेचा आज 98%च्या वर आलेला आहे, तर यानिमित्त काय सांगणार आपण पालकांना, विद्यार्थ्यांना?
अण्णाभाऊ साठेंच्या नावानं साधारणतः 1979ला या शाळेची स्थापना झाली. पहिली बॅच आमची 1982ला बाहेर पडली. त्या बॅचचा रिझल्ट असाच पद्धतीचा होता. 1983ची बॅच, ज्या बॅचचा मी विद्यार्थी आहे, ती बॅच 100% यश त्या बॅचचं त्या ठिकाणी होतं आणि ती परंपरा आजही आमची संस्था सातत्यपूर्ण या ठिकाणी या भागामध्ये ठेवलेली आहे.
79 पासून ते आत्तापर्यंत तर कशा प्रकारे रिझल्ट राहिला आहे आणि सर्वात सर्वात उंच कोणत्या वर्षी लागला रिझल्ट?
नाही, तसं असाच पद्धतीचा रिझल्ट आहे. मागच्या वर्षीसुद्धा आमचे 75%पेक्षाही 90 75 संख्येपेक्षा जास्त विद्यार्थी 90%पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी घेतलेले आहेत. हे यश आमचं सातत्यपूर्ण आहे आणि म्हणूनच पालकांचा ओढा आमच्या संस्थेकडे बघण्याचा एक वेगळ्या दृष्टिकोनात आणि
खरोखरच या ठिकाणी शहरी भागाकडे पाहण्यापेक्षा अगदी माळरानातला भाग असला म्हणजे मुखेड आहे. मुखेड तालुका जरी माळरानात असला तरी या ठिकाणी शाहीर आण्णाभाऊ साठे सारखे जर या ठिकाणी कॉलेज असतील, शाळा असतील, तर या ठिकाणी खरोखर विद्यार्थी आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे उंच शिखरावर जाण्यास कधीही मागे पडणार नाही. सर, या ठिकाणी जे आज या आपल्या शाळेचे आज विद्यार्थी प्रथम आले आहेत, विद्यार्थ्यांचा तर आपण सत्कार केलात, परंतु या ठिकाणी जे नववी, आठवी नववीला जे विद्यार्थी असतील किंवा जे येणारे असतील त्या विद्यार्थ्यांनी देखील अशाच प्रकारे उच्चांक घ्यावा आणि अशाच प्रकारे त्यांना मार्क पडावे आणि त्यांच्या पालकांना अशाच प्रकारे त्यांची मान उंच व्हावी याकरता विद्यार्थ्यांना काय सांगणार आपण?
आमचा हा प्रोग्राम सातत्यानं अनेक वर्षापासून या ठिकाणी चाललेला आहे. आम्ही उन्हाळ्या सुट्टीमध्ये सुद्धा आमचा जो प्राध्यापक वृंद आहे तो सातत्यानं उन्हाळी क्लासेस या ठिकाणी घेत असतो. म्हणजे वर्षाचे 12 महिने आमचा अभ्यासक्रम या ठिकाणी विद्यार्थ्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ शकत असतो. आणि जेव्हा शाळा चालू असते त्यावेळेस दर दिवशी संध्याकाळी 5 वाजल्याच्या नंतर रोज एका विषयाची परीक्षा आम्ही इथं लेखी स्वरूपामध्ये घेत असतो. याच्यामधून त्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता, त्याचा अभ्यास कशा पद्धतीनं आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करता येऊ शकतं या दृष्टिकोनात आम्ही विवेचन करतो आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच हे आमचं यश या ठिकाणी मिळाले. आमच्या शाळेतले विद्यार्थी सातत्यानं ग्रामीण भागातले येत असतात. मोठा वर्ग आमचा ग्रामीण भागातला आहे, गरीब विद्यार्थी असतात आणि यांना योग्य पद्धतीचं गायडन्स मिळावं, शैक्षणिक वातावरण या ठिकाणी मिळावं या पद्धतीनं आम्ही संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न करतो. आमचा सगळा शिक्षक आणि शिक्षिका हा सर्व वृंद सातत्यानं कष्ट या ठिकाणी घेत असतो हे घडवण्यामध्ये. या सर्वांचं आणि पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं संयुक्तिक अशा पद्धतीचं हे यश आहे. हे यश निश्चितच आमच्या संस्थेच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने या ठिकाणी लिहिल्यासारखं आहे. या यशामध्ये पहिली विद्यार्थी आज आमची जवळपास 98%पेक्षा जास्त मार्क या ठिकाणी घेतलेले आहे आणि मग त्या विद्यार्थिनीसह सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही परंपरा सातत्यपूर्ण राहील हा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देत आहे.
शिक्षकांना काय सांगणार आपण आतापर्यंत इतके?
शिक्षकांचं मी खरं म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय कष्ट अशा पद्धतीनं घेऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना गाईडलाईन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि त्यांचाही बहुमूल्य वाटा या यशामध्ये आहे, म्हणून त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो, पालकांचंही करतो आणि विद्यार्थ्यांचंही करतो.
अशा प्रकारे या ठिकाणी आपण शाहीर आण्णाभाऊ साठे माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुखेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी 10वी 12वीचे जे 2024-25चे जे गुणवंत विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांना या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.